हाय, आमचं स्वामी फर्निचरचं दुकान आहे. अं, जुने फर्निचर भेटतं आमच्या दुकानामध्ये. चल चला मी दाखवते आमच्या फर्निचरच्या दुकानामध्ये तुम्हाला काय काय मिळेल ते. सगळं जुनंच आहे. तर बघा, आमच्याकडं ए सी आहे, डायनिंग टेबल, कॉम्प्युटर, खुर्च्या, बॉस चेअर आहे, सोफा सेट आहे. हा सागवणी आहे सोफा सेट. बेड आहे लाकडी, त्याची गादी आहे ही. इथं एक सोफा आहे, इथं पण एक टू सीटर सोफा आहे. ही सोफा सेटची खुर्ची आहे, बॉस चेअर आहे. इथं आमच्याकडं बेड आहे, double bed. T V unit आहे, कॉर्नर पीस. आमच्याकडं शेगडी पण आहे विकायला. सगळं जुन्यामधून आहे. हे टी व्ही युनिट आहे. ही झेरॉक्स मशीन आहे आणि हा थ्री सीटर सोफा आहे आणि हा सोफा कम बेड आहे आणि बॉस चेअर आहे आणि हा एक फ्रीज पण आहे आमच्याकडं. आमच्याकडे सगळ्या प्रकारच्या जुन्या वस्तू मिळतात. तर असं एक कपाट आहे, शूज रॅक आहे. हे सगळं आमच्या स्वामी फर्निचर दुकानात मिळेल. अजून खूप वस्तू असतात त्या, आता अवेलेबल एवढ्याच आहेत. जर कुणाला काय हवं असेल तर तुम्ही येऊन घेऊ घेऊन जाऊ शकता किंवा कॉन्टॅक्ट पण करू शकता आमच्याशी. Thank you.